नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो. तर आज गौराई विसर्जन झालं आणि सकाळी सगळे कामं उरकले. त्यानंतर पंचखाद्य वगैरे घेतलं. आता वाजले संध्याकाळचे सहा आणि आता आम्ही निघालो आहोत गणपती विसर्जनासाठी. तर आता चला पुढे गणपती विसर्जनाचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला.
त्याला जर ट्रॅफिक मध्ये अडकलं तर काय करणार आहे? निघालाय ट्रॅफिक असलं समजा अडकलं तर आपण पण अडकू ना, उशीर बिन कामाचा.
तुम्ही कशाला अडकताय ट्रॉफिकमध्ये?
हो,
कोण आलं काय कसं आलं नाही शेवट काय नाही.
आता तिकडे गेलं काय करायचं? तुम्हीच करायचं आता ते. आता कुठं शिव दे त्यांना,
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
त्यांना कुठे येऊ दे.
इथे आहे की मग दत्त मंदिर पशी.
बर थांबायला लावते तिथे दोघाला पण. हा हा समोर सांगते. अं, गणू आणि प्राजक्ता ही आहे दोघं जण आहेत ते.
मस्त वस्त्र काढ, वस्त्र काढ, तू इथे वस्त्र.
गंधारी आणि गणू दोघंच आहेत रे. हा दोघंच आहे दोघंच. हा खाली सांगते ते आवरून जाऊ खाली थांबा. अजून शर्ट घातला नाही.
आलेत का?
येत आहे तर अजून येत आहे गाडी नेसतात त्यांना पाच दहा मिनिटं लागते तेवढं होते.
हं.
मी घेते जा तुझा आधी. आणि ती येत आहे त्यांचं वस्तूवर.
आमच्या घराकडे लक्ष असू द्या, काय घराकडे लक्ष असू द्या. कपाट येतो, कपाट येतो, दाखवू कपाट. आली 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 साडी खाली आली. गणपतीला तोंड दाखवूया. काय असं असं कडे
काय म्हणते तुम्हाला शर्ट घालते आणि काय बाबा तो गोकुळाचा
तुळशीला दाखवूया. देवाची भेट करून आणूया.
चमचा घालते. चमचा खाली चमचा घालते.
मंगलमूर्ती
हा नाही नाही, घ्या घ्या चमचा घ्या.
चमचा आहे बाबा.
आहे ना त्यात असेल ना छोटा चमचा द्या. पिशवीत टाकून द्या, मी घेते.
गोविंदा.
पिशवीत टाकून द्या वर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मंगलमूर्ती मोरया,
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया, मोरया. पुढच्या वर्षी
लवकर या.
मोरया.
ताई करा मागून नाही.
पाठ कुठे? पाठ ठेवू खाली तर.
परत ठेवली किती?
परत बसून जा.
बसणार.
होय होय.
हा, आरामात बसणार नाही बस.
पाठ द्या मग, द्या पाठ, नाहीतर द्या पाठ.
पाठ दे.
तो नाही उचलायचा आता पाठ. तो नाही काढायचा आता. आराम देतो का तुला?
हां द्या, द्या की, तो पण द्या, तो पण बसतो.
काय नाटी कुंकू आणि काय लावून.
दे इकडे. हं, जाऊ.
लिफ्ट बोलवा भाऊ. बाबा कुठे गेले?
बाबा गेले असतील खाली.
मग गाडी घेऊन चला, चला पटकन. ती बॅग द्या आईंकडे, चला.
मोठी गाडी आहे की ग?
आ, मग चला भाऊजी, चला.
मागं दोन बसतील तर पुढे बसतील.
हां चला, बॅग द्या तिकडं.
तुम्ही खाली बसा.
आपण गाडीवर जाऊ, तिघं बसाल का तुम्ही मागे?
बसतील आपण तिघी मागं. चल.
ती दोघं मग आपण जाऊ गाडीवर, ह्यांना तुम्ही जा. चला चला तुम्ही चला.
ये लवकर.
येते की बाबा तुम्ही?
हां.
येते, तुम्ही पुढे जावा.
जवळ येतात भाऊजी म्हणून की नेटवर्कच्या बाहेर गेलं की समजायचं. भाऊजी मी येते गाडीवर. हां चालते का? बरं.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी मोरया म्हणा.
मोरया, लवकर या. मोरया मोरया.
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
पाच सहा सात आठ गणपतीला बसायला पाठ. नऊ दहा अकरा बारा गणपतीला मोदक चारा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया, मोरया. भाऊजी ना आम्ही येतो गाडीवर. गाडीत ते बरोबर बसता ना तुम्ही, आबान तुम्ही.
मोरया, मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया, मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मोरया म्हणा.
मोरया, मोरया, मोरया.
उदबत्तीनं जोळायचं, खाली कापूर लावायचा.
हळद कुंकू आहे वा आधी अक्षता टाक.
माऊ मागे सरक.
ओवाळायचं.
टाकतो आई. आई साहेब, आई साहेब.
पैसे घेतो माणूस.
दरवेळेला आपण सोडतो.
हा.
हो इकडे हो बाप्पा, चप्पल घालून बाप्पा शांत बस जरा.
अक्षता देतो.
पोलीस काकांना नाव सांगा. काकू पण आहेत पोलीस काकू. दिसल्या का? ते बघ. ते बघ त्या अलीकडे उभ्या. दिसल्या ना?
देऊन टाकूया मौला.
हो, त्रास देते म्हणून सांगते आणि म्हणते म- मला दुखते आई पाहिजे म्हणे, मारते मला.
मौला देऊन टाकूया. हो, पोलीस का- काकू आता कशाला काय करते?
हे तुझ्यासारख्या आगाऊ मुलींना घेऊन जातो.
मोरया,
मंगल मूर्ती
लवकर या.
थांब, एक हे काय करायचं, एका ठिकाणी सगळ्या कापूर फार फार एका ठिकाणी लाव. ठेव इथं मध्ये कुठं. हे पण
अं, पलीकडचा उचलून ठेवा.
नको, वर ठेव रे. इथे ठेव. एक- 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 एक-
अगं मग थोडं घ्यायचं. हा.
तुला घ्यायला येतं.
खाऊन टाका तू. खा पटपट.
झाले का सगळं आता? काय? खाल्ले का चिनमुरे?
तर ते पोहत जाऊन मध्ये सोडून येतात.
हम्म.
करा आरती.
थंडी वाजते. हम्म.
हम्म, थंडी वाजते ना, ते एकदम हे होते.
मंगल मूर्ती करता
मोरया. भरता वार्ता विघ्नासी पूर्वी प्रेम कृपा सर्वांगी सुंदर अतिशय.
झालंय.
हम्म.
हं.
गणपती बाप्पा
मोरया.
चला उद्या त्यांच्याकडे तुम्ही घ्या, तुम्ही द्या हातात.
दे सोड ते ते. पाणी आधी आहे बघ, गणपती घे तीनदा खा- खालवर कर, त्यांच्याकडे
त्यांच्यापाशी देऊ का?
त्यांच्याकडे द्या.
द्या.
हम्म.
हा, गणपती घेऊन पाण्यापाशी या, खालवर करा तीन वेळा आणि मग द्या.
हम्म.
सगळं कसं नेता येईल रे एकदम मांडलेलं?
असं तिकडून जर की मागणं
हो.
असू दे, ती एक एक नेतील की गणपती.
गणपती धरा अंगठ्यानं.
हा?
गणपती अंगठ्यानं.
माऊ तू इकडे हात धर.
असं तोंड फिरव की तिकडे पलीकडे.
जरा एक मिनिट हं. आता इथं हात लावा फक्त थांबा.
तीनदा बुडव आधी. खाली हो, तीनदा बुडव आणि मग दे त्यांच्याकडे.
इधर का हातात तीन
थांब आता, माझ्या हातात काय काय बघ,
द्या.
इधर.
हं.
जागाच तर नाही एवढी. हात धर नीट बाळा, तू पडशील बिडशील तर.
सोडू का?
पक्का धर मला.
हं. खालवर करा का द्यायचं त्यांच्या.
चल पुढं.
त्यांना फक्त मूर्ती दे, पाठ नको घेऊ.
मंगल मूर्ती मोरया.
बरोबर सोड तिथं पाण्यात पुढं. एक एक जाऊ दे, थांबा.
करू का तीन वेळा तो गणपती
हे दगड बघ की, दगड दगड बघ.
आता मी ह्याला
बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
पाण्यात ना घे प्रवीण,
मोरया.
मोरया, गणपती बाप्पा
तिथनच लागली दगड.
मोरया.
मोरया.
ते देखील तिथंच काढून आपल्याला.
शाडूचा आहे ना, विसर्जित होतात पटकन. तसे ते दुसरे ते पहा दिसतात वर रंगतात ना तिकडे सगळे.
हो, पीओपीचे.
हो.
पाणी पकडले तुम्ही. गणपती बाप्पा
मोरया.
नमस्कार करून घे.
थांबा. धरू का? काय करा, धरू म्हणताय? हम्म.
पाच दगड आण प्रवीण त्यातून. नाही, खाली पायात बघ तिथे.
हम्म. हा ना, हा ना, थांबा. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. हां, हे काय करायचंय हे दादा? हे
ते सोड की दादा, ते सोड.
अरे हो, ही दिलं नाही.
हो हो, तेच की नाही चाललं होतं ना त्यामुळे.
राहू दे, चला. ही सोडता का पुढे? नाही तर आपण सोडलं तरी
हम्म.
गणपती बाप्पा हो.
तर फायनली आता आम्ही घरी आलो. अं, बाप्पा विसर्जित केला आणि घरी आलो. तर आता आम्ही घरी जेवणाचं वगैरे पार्सलच मागवलं आहे, तर जेवण वगैरे करून घेणार. आणि तर चला, आता मी करत आहे व्हिडिओचा एंड. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.